अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार. आज आपण ज्ञानेश्वरीच्या एका खूप महत्वाच्या अध्यायावर बोलणार आहोत. तिसरा अध्याय कर्मयोगाचा.
नमस्कार. हो, कर्मयोग गीतेतला आणि ज्ञानेश्वरीतला हा एक अत्यंत कळीचा विषय आहे.
बरोबर. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार हा अध्याय कर्माचं स्वरूप, ते कसं करावं यावर खूप खोलवर मार्गदर्शन करतो.
अगदी.
आज आपण हेच समजून घेणार आहोत की फळाची अपेक्षा न ठेवता जे कर्म अटळ आहे ते करत राहण्याचं नेमकं तत्वज्ञान काय आहे. आणि याची सुरुवात होते थेट कुरुक्षेत्रावर. अर्जुनाच्या मनात प्रचंड गोंधळ आहे.
हो, तो गोंधळलेला आहे.
त्याला प्रश्न पडलाय की जर ज्ञान श्रेष्ठ आहे तर मग ही युद्धासारखं भयंकर कर्म करायची गरजच काय? इथूनच सुरुवात होते.
अगदी. आणि हा प्रश्न खूप स्वाभाविक आहे, नाही का? अनेकांना पडतो हा प्रश्न. ज्ञान आणि कर्म यातलं नेमकं काय निवडावं? कर्माचं स्थान काय?
बरोबर. ज्ञानेश्वरी याच गोंधळाचं निरसन करते असं म्हणायला हरकत नाही.
हो, नक्कीच.
तर अर्जुनाची नेमकी तळमळ काय आहे? तो काय म्हणतो कृष्णाला?
तो विचारतो की हे कृष्णा, जर तुमच्या मते ज्ञान हे कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे, तर मग मला या क्रूर कर्मात, या युद्धात का ढकलत आहात?
हा, म्हणजे सरळ सरळ कर्मातून सुटका हवी आहे त्याला असं वाटतंय.
हो, त्याला वाटते की ज्ञानमार्गाने गेलं तर हे सगळं टाळता येईल.
बरं, मग यावर श्रीकृष्ण काय उलगडा करतात? त्यांचं उत्तर काय आहे?
श्रीकृष्ण इथे एक अगदी मूलभूत सत्य सांगतात. ते अर्जुनाला स्पष्ट करतात की बाबा रे, कर्मापासून पूर्णपणे सुटका मिळवणं कुणालाच शक्य नाही.
कोणालाच नाही.
कुणालाच नाही. एक श्लोक आहे पा, नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठति कर्मकृत.
अच्छा.
म्हणजे कोणीही क्षणभर सुद्धा कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. आपलं शरीर आहे, इंद्रिय आहेत, मनात विचार चालू आहेत, हे सगळं सतत कार्यरत आहे.
म्हणजे श्वास घेणं, पाहणं, विचार करणं हे सगळं कर्मच झालं.
हो, हे सुद्धा कर्मच. त्यामुळे कर्म करणं किंवा न करणं हा आपल्या हातला पर्याय नाहीये खरं तर.
बरं.
आणि शरीर टिकवण्यासाठी सुद्धा कर्म आवश्यक आहे. दुसरा श्लोक लगेच येतो, शरीर यात्रा पिचते न प्रसिद्धेद कर्मणः. म्हणजे कर्म नाही केलंस तर शरीरायात्रा पण चालणार नाही.
अरे बापरे, म्हणजे कर्म अटळ आहे.
अगदी अटळ. मग प्रश्न उरतो की कर्म तर अटळ आहे, मग त्यातून सुटका कशी मिळवायची? या बंधनातून कसं बाहेर पडायचं?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
तेव्हा श्रीकृष्ण सांगतात की कर्म सोडायचं नाहीये, तर ते करण्यामागचा दृष्टिकोन बदलायचा आहे. योग्य भावनेनं केलेलं कर्म बंधनाऐवजी मुक्तीचं साधन म्हणू शकतं.
अच्छा, म्हणजे कर्मापासून पळ काढायचा नाही, तर ते करण्याची पद्धत बदलायची, त्याने बंधनातून सुटका होऊ शकते.
बरोबर.
इथेच मग कर्मयोग या संकल्पनेचा प्रवेश होतो, बरोबर?
अगदी, कर्मयोग.
मग हा कर्मयोग म्हणजे नेमकं काय?
कर्मयोग म्हणजे थोडक्यात सांगायचं तर कुशलतेने कर्म करणं. आता ही कुशलता कशात आहे?
तर फळाची आसक्ती न ठेवता केवळ आपलं कर्तव्य म्हणून कर्म करत राहण्यात.
म्हणजे फळाची अपेक्षा नाही ठेवायची.
नाही. गीतेतील ती प्रसिद्ध ओळ आहेच की कर्मण्याधिकारस्ते मा फलेषु कदाचन.
हो, ही तर खूप ऐकलेली आहे.
याचा अर्थ काय? तर कर्म करण्यावरच तुझा अधिकार आहे, त्याच्या फळांवर कधीच नाही. जेव्हा आपण या भावनेने, म्हणजे आपलं कर्म ईश्वराला समर्पित करून करतो, तेव्हा ते कर्म असूनही अकर्म बनतं.
अकर्म म्हणजे?
म्हणजे ते कर्म करूनही त्याचे बरे वाईट परिणाम, काय म्हणतात त्याला, पापपुण्याचे लेप, ते आपल्याला लागत नाहीत.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे फळाची आसक्ती सोडल्याने फक्त मन शांत होतं असं नाही, तर अनेकदा कर्माची गुणवत्ता पण सुधारते.
खरंय, कारण लक्ष पूर्णपणे कामावर असतं.
अगदी. आपलं पूर्ण लक्ष कृतीवर केंद्रित होतं, निकालाच्या चिंतेवर नाही. यामुळेच ते कर्म बंधनात अडकवत नाही.
हे फार महत्वाचं आहे, कर्मावर लक्ष केंद्रित करणं, फळाच्या चिंतेतून मुक्त होऊन. पण हे सगळं वैयक्तिक साधनेसारखं वाटतंय. याचा समाजाशीही काही संबंध आहे का? कारण गीतेमध्ये स्वधर्मावर खूप भर दिलाय.
हो, नक्कीच संबंध आहे.
अर्जुनालाही क्षत्रिय म्हणून त्याचा स्वधर्म पाळायला सांगितला जातोय, मग याचं काय?
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. कर्मयोग हा केवळ वैयक्तिक मोक्षाचा मार्ग नाहीये, तर तो समाजाचा आधार आहे, सामाजिक धारणेचा आधार आहे.
अच्छा.
स्वधर्म म्हणजे काय? तर प्रत्येकाने आपापल्या वर्णानुसार, क्षमतेनुसार, परिस्थितीनुसार जे नेमून दिलेलं कर्तव्य आहे ते पार पाडणं.
म्हणजे आपली जबाबदारी.
हो. अर्जुनासाठी युद्ध करणं हा त्याचा क्षत्रिय धर्म होता. श्रीकृष्ण इथे आणखी एक गोष्ट सांगतात, श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात स्वनुष्ठितात.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ दुसऱ्याचा धर्म कितीही चांगला वाटला आणि तो आपण कितीही उत्तम प्रकारे आचरणात आणू शकलो, तरी त्यापेक्षा आपला स्वतःचा धर्म, म्हणजे आपलं कर्तव्य, जरी ते कमी गुणवत्तेचं वाटलं तरी तेच आचरणं अधिक कल्याणकारक आहे.
म्हणजे आपल्या वाट्याला आलेलं काम करणं महत्वाचं.
अगदी. आपल्या वाट्याला आलेले कर्तव्य करणं, जरी ते कठीण वाटलं किंवा आवडत नसलं तरी तेच समाजाचा आणि व्यक्तीच्या हिताचं आहे. विचार करा, जर प्रत्येकाने आपापली जबाबदारी टाळायला सुरुवात केली तर?
तर मग सगळा गोंधळच होईल, अनागोंदी माजेल.
बरोबर. समाजाचा समतोल हा प्रत्येकाने आपापला स्वधर्म निभावण्यावरच अवलंबून असतो.
म्हणजे आपली सामाजिक भूमिका आणि कर्तव्य टाळणं योग्य नाही, जरी ते आपल्याला आवडत नसलं तरी.
नाही, तेच तर कर्मयोग सांगतो.
पण मग आपण जे काही करतो ते अनेकदा यश, पैसा, मान सन्मान अशा काहीतरी फळांच्या अपेक्षेनेच करतो ना?
हो, सामान्यपणे तसंच होतं.
मग ही अपेक्षा सोडून निष्काम कर्म करणं हे कसं शक्य आहे? या निष्काम कर्माबद्दल आपल्या माहितीमध्ये काय सांगितलंय?
निष्काम कर्म हाच तर कर्मयोगाचा आत्मा आहे.
अच्छा.
याचा अर्थ कर्म करायचंच नाही असा नाहीये, तर कर्माच्या फळाविषयी कोणतीही इच्छा किंवा आसक्ती न बाळगता कर्म करणं.
फळाची इच्छा नाही ठेवायची.
नाही. जे काही कर्तव्य आपल्या वाट्याला आलं आहे ते ईश्वराची पूजा समजून पूर्ण निष्ठेने पण अलिप्तपणे करायचं.
पण याचा परिणाम काय होतो? असं केल्याने काय मिळतं?
याचा परिणाम खूप खोलवर होतो. हळूहळू मनातला राग, द्वेष, लोभ, मोह कमी व्हायला लागतो. चित्त शुद्ध होतं.
मन शांत होतो म्हणजे?
हो. आणि फळाची अपेक्षा नसल्यामुळे यश मिळालं काय किंवा अपयश आलं काय, मन विचलित होत नाही, माणूस स्थिर राहतो.
हो, हे महत्वाचं आहे.
आणि हीच स्थिरता, हीच मनःशांती आत्मज्ञानाच्या दिशेने पहिलं पाऊल ठरते. फळाची अपेक्षा सुटली की कर्माचं जे बंधन आहे ते आपोआप गळून पडतं. कर्म करूनही कर्तेपणाचा भार जाणवत नाही.
म्हणजे फळाची चिंता न करता फक्त आपलं काम चोख करायचं, हाच निष्काम कर्मयोग.
अगदी सोप्या शब्दात.
पण हे आचरणात आणायला नक्कीच मोठी साधना लागेल असं वाटतं.
साधना तर आहेच, पण अशक्य नाही.
बरं, आता पुढचा मुद्दा येतो तो समाजापुढे आदर्श ठेवण्याचा. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की मोठी माणसं, श्रेष्ठ लोक जसं वागतात, सामान्य माणसं त्यांचंच अनुकरण करतात.
हो, हा पण एक महत्वाचा श्लोक आहे. यद्यदाचरती श्रेष्ठस तत्तदेवेतरो जनः.
त्यामुळे ज्ञानी माणसांनी किंवा समाजाचं नेतृत्व करणाऱ्यांनी कर्मत्याग करू नये. अर्जुनासारख्या वीराने जर कर्तव्यापासून पाठ फिरवली तर सामान्य लोकांमध्ये संभ्रम निर्माण होईल.
बरोबर आहे. ज्ञानी किंवा प्रतिष्ठित व्यक्तींवर एक मोठी सामाजिक जबाबदारी असते.
ती काय?
त्यांचं वागणं, त्यांचे निर्णय हे इतरांसाठी मार्गदर्शक ठरतात. त्यांनी जर निष्काम भावनेने अलिप्त राहून आपलं कर्तव्य पार पाडलं तर इतरांनाही तसं करण्याची प्रेरणा मिळते. समाजात नैतिकतेचे, कर्तव्याचे मापदंड टिटून राहतात. श्रीकृष्ण अर्जुनाला हेच तर सांगतायत की अरे, तू ज्ञानी आहेस, तुला युद्धाच्या फळाची अपेक्षा नाहीये मला माहीत आहे, पण सामान्य लोकांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी तरी, समाजात धर्माची स्थापना करण्यासाठी तरी तू तुझं कर्तव्य कर.
म्हणजे लोककल्याणासाठी कर्म करणं.
हो, त्यालाच लोकसंग्रह म्हटले आहे. लोकसंग्रहासाठी तरी कर्म करणं आवश्यक आहे.
म्हणजे स्वतःच्या मुक्तीसोबतच इतरांना योग्य दिशा देण्याची जबाबदारी पण आहे.
नक्कीच.
यानंतर एक आणखी खोलवरचा विचार येतोय, तो म्हणजे मी करता हा भावच मुळात भ्रम आहे असं म्हटलंय.
हो, हा खूपच मूलभूत मुद्दा आहे.
असं म्हटलं जातं की सगळी कर्म ही प्रकृतीच्या तीन गुणानुसार सत्व, रज आणि तम आपोआप घडत असतात. पण अहंकारामुळे माणूस मी करतोय, मी केलं असं मानतो. हे कसं?
हो, हा कर्तेपणाचा अहंकार हाच सर्वात मोठा अडथळा आहे कर्मयोगाच्या मार्गातला.
ज्ञानेश्वर माऊली यालाच अज्ञान म्हणतात.
अच्छा.
ते समजावतात की आत्मा हा मुळात अकर्ता आहे, तो फक्त साक्षी आहे. सगळी क्रिया, सगळं कर्म हे प्रकृतीच्या स्तरावर घडतंय. पण जेव्हा जीव अहंकारामुळे स्वतःला त्या क्रियेचा कर्ता समजतो, तेव्हा तो त्या कर्माच्या फळांनी बांधला जातो.
म्हणजे अहंकारामुळे आपण अडकतो.
हो. गीतेत स्पष्ट श्लोक आहे, प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते.
याचा अर्थ काय होतो?
याचा अर्थ असा की सर्व कर्मे प्रकृतीच्या गुणांद्वारेच केली जातात, पण अहंकाराने मूढ झालेला आत्मा मी कर्ता आहे असं मानतो.
म्हणून मग कर्मयोगातली पुढची महत्वाची पायरी म्हणजे हा कर्तेपणाचा भाव सोडणं.
अगदी. स्वतःला केवळ निमित्त मात्र समजणं.
निमित्त मात्र.
हो. माझ्याकडून हे कार्य ईश्वर करून घेत आहे किंवा प्रकृती करून घेत आहे या भावनेनं कर्म करणं. आणि गंमत म्हणजे निष्काम कर्म करत राहिल्याने हा अहंकार हळूहळू विरघळायला मदत होते.
म्हणजे हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. निष्काम कर्म, अहंकार त्याग.
हो, हे सगळं एकाच साधनेचे वेगवेगळे पैलू आहेत.
हे सगळं गहन तत्वज्ञान संत ज्ञानेश्वरांनी त्यांच्या ओव्यांमधून किती सोपं करून सांगितलं असेल ना?
हो, माऊलींची हीच तर खासियत आहे. अतिशय रसाळ भाषेत त्यांनी हे उलगडून दाखवलं आहे.
त्यांनी काय स्पष्ट केलं याबद्दल?
त्यांनी हेच सांगितलं की कर्माशिवाय जग चालणार नाही. अगदी हा देहसुद्धा टिकणार नाही. खरी समस्या कर्मात नाहीये, तर कर्माच्या फळाच्या आशेत आहे. ही आशाच जीवाला बांधून ठेवते.
म्हणजे फळाची अपेक्षा हेच बंधन आहे.
बरोबर. म्हणून कर्म तर करायचंच, पण मी कर्ता हा भाव आणि फळाची आसक्ती सोडून असं केलं की तेच कर्म योग बनतं, म्हणजे ईश्वराशी जोडलं जाण्याचं साधन बनतं.
मग या सगळ्याचा अंतिम परिणाम काय साधला जातो? शेवटी काय मिळतं या कर्मयोगातून?
या कर्मयोगाच्या साधनेचा अंतिम टप्पा किंवा परिणाम म्हणजे चित्ताची परिपूर्ण शुद्धी आणि आत्मस्वरूपाची ओळख.
आत्मस्वरूपाची ओळख.
हो. जेव्हा फळाची आसक्ती पूर्णपणे संपते, कर्तेपणाचा अहंकार गळून पडतो, तेव्हा मन कसं होतं? स्थिर, शांत, निर्मळ. अशा शुद्ध झालेल्या मनातच आत्मज्ञान प्रकाशित होतं. व्यक्तीला मी कोण आहे याचं सत्यस्वरूप कळतं. ती ईश्वराशी किंवा त्या परमतत्वाशी एकरूपता अनुभवते.
म्हणजे ती व्यक्ती जगात राहूनही वेगळी असते.
अगदी. अशी व्यक्ती जगात वावरते, सगळे व्यवहार करते, आपली सगळी कर्तव्य पार पाडते, पण ती कशातच अडकत नाही. तिचं जीवन कर्मात असूनही अकर्म असं होऊन जातं.
कर्मात असूनही अकर्म.
हो, म्हणजे ती क्रियाशील असूनही कर्माच्या बंधनांपासून पूर्णपणे मुक्त असते. संसारात राहूनही ती जीवनमुक्त अवस्थेचा अनुभव घेते. हाच कर्मयोगाचा सर्वोच्च आदर्श आहे.
अप्रतिम.
म्हणजे कर्म हे बंधन नाही, तर ते योग्य रीतीने केलं तर मुक्तीचा मार्ग ठरू शकतो.
निश्चितच.
चला तर मग आजच्या चर्चेतले महत्वाचे मुद्दे थोडक्यात पुन्हा एकदा बघूया का?
हो, नक्कीच.
पहिलं म्हणजे कर्म करणं अटळ आहे, त्यापासून कोणी सुटू शकत नाही.
बरोबर.
दुसरं, आपल्या वाटेला आलेलं कर्तव्य म्हणजे आपला स्वधर्म, तो प्रामाणिकपणे आणि निष्ठेने पार पाडणं महत्वाचं आहे. तिसरं, कर्माच्या फळाची अपेक्षा किंवा आसक्ती न ठेवता म्हणजे निष्काम भावनेनं केलेलं कर्मच आपल्याला बंधनातून मुक्त करतं.
अगदी.
चौथं, समाजातील जबाबदार आणि ज्ञानी व्यक्तींनी आपल्या वागण्यातून इतरांसमोर योग्य आदर्श ठेवणं गरजेचं आहे, कारण लोक त्यांचंच अनुकरण करतात.
हो, लोकसंग्रहासाठी.
आणि पाचवं, सर्वात महत्वाचं म्हणजे मी करता हा अहंकार सोडून स्वतःला फक्त ईश्वराचं किंवा निसर्गाचं एक साधन, एक निमित्त मात्र मानून कर्म करायला हवं.
अगदी बरोबर. उत्तम सारांश आहे हा. थोडक्यात सांगायचं तर कर्मयोग म्हणजे जीवनातली जी अटळ कर्म आहेत त्यांना सामोरं जाण्याची एक कला आहे.
कला.
हो, कला. ती कला आहे कर्तव्य करत राहण्याची, पण त्याच्या परिणामांमध्ये भावनिकदृष्ट्या गुंतून न पडण्याची. या मार्गाने चालणारी व्यक्ती जगात राहून सगळे व्यवहार सांभाळूनही आतून शांत, समाधानी आणि मुक्त राहू शकते.
खरंच, हा तिसरा अध्याय आपल्याला फक्त काय करावं हे नाही सांगत, तर ते कसं करावं यावर जास्त विचार करायला लावतो.
हो, त्या कसं करण्यावरच सगळा भर आहे.
आपलं आयुष्य तर कर्मांनी भरलेलंच आहे. कोणतं कर्म चांगलं आणि कोणतं वाईट या नैतिक विचारांच्या पलीकडे जाऊन कर्मयोग कदाचित आपल्याला एका वेगळ्याच प्रश्नाकडे घेऊन जातो का?
कुठल्या प्रश्नाकडे?
की कोणतंही विहित कर्म करताना आपली मानसिक स्थिती, आपला आतला भाव कसा असावा यावर अधिक लक्ष केंद्रित करायला हवं का? म्हणजे कर्माच्या स्वरूपापेक्षा ते करण्यामागची आपली वृत्ती, आपला दृष्टिकोन हे जास्त महत्वाचं ठरतं का?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कर्मापेक्षा कर्मामागचा भाव महत्वाचा.
हो, यावर प्रत्येकाने विचार करायला हवा असं वाटतं.
नक्कीच.